या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. मोबाईल नंबर नऊ सहा आठ नऊ सहा तीन एक तीन शून्य नऊ. शिवबाराजे न्यूजचा दखल. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार सिव्हिल येथील कुंकुमबाई हॉस्पिटल समोरील गेट बंद करण्यात आली होती. तेथील पेशंट व पेशंटच्या नातेवाईकांना व नागरिकांना गेट बंद केल्याने येण्या जाण्यासाठी तसेच रिक्षा व ॲम्ब्युलन्स यांना त्रास होत होता. याची तक्रार काही नागरिकांनी शिवबाराजे न्यूज चॅनलचे संपादक निरंजन बोधुल यांना याबाबत आपली व्यथा मांडून दिली. याची दखल घेऊन शिवबाराजे न्यूज चॅनलने याची बातमी केली होती. शिवबाराजे न्यूजची दखल घेऊन गेट उघडण्यात आले आहे.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.